नमस्कार, मी गिरीश. सर्वप्रथम मी सर्व महिला वर्गाला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आज मी आपल्यासमोर स्त्रीवाद म्हणजे पुरुष द्वेष नव्हे तर समानतेची लढाई याविषयी दोन शब्द बोलणार आहे. आपली भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान आहे हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. हे खूप पूर्वीपासून चालत आलेले आहे. त्यामुळे स्त्रियांना कायमच दुय्यम स्थान देण्यात आले आहे. यामुळे त्या बऱ्याच गोष्टींना सामोऱ्या जातात. आजची स्त्री ही कुठल्याही क्षेत्रात मागे नाही, पण तिला मिळत असलेली सततची दुय्यम वागणूक ही खऱ्या अर्थाने तिच्या प्रगतीच्या आड येत आहे. स्त्रीला मिळणारी दुय्यम वागणूक ही तिच्या जन्मापासूनच सुरू होते. आपल्याकडे अजूनही मुलगा मुलगी असा भेद केला जातो. घरातील कामे स्त्रियांनी करावी आणि पुरुषाने बाहेरची. ही परिस्थिती आज जरी थोडी बदलली असली तरी पूर्णतः काही बदललेली नाही. त्यामुळे स्त्रियांची जी काही घरात आणि घराबाहेर घुसमट होते त्यासाठीही लढाई सुरू आहे. यासाठी बदलाची आवश्यकता ही मुलांच्या लहानपणापासूनच त्यांच्या घरातून होणे गरजेचे आहे. मुलांना या गोष्टीची जाणीव करून देणे की ते आणि मुली समान असून त्यांना घरातूनच समानतेची वागणूक देणे गरजेचे आहे. त्यांना स्त्रियांचा आदर करणे शिकवले गेले पाहिजे. जे काम घरातील मुली करतात ते काम घरातील मुलांना देखील करायला सांगितले गेले पाहिजे. मुलांना शाळेत याचे शिक्षण आणि ही जाणीव करून द्यायला हवी की स्त्रिया देखील माणूस असून त्या पुरुषांपेक्षा अजिबातच कुठेही कमी नाही आहेत. याची जाणीव होणे खूप गरजेचे आहे. कारण जर का ती जाणीव कधी झालीच नाही तर मग समाजात बदल कधी घडणार? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्त्रीबद्दलचा दृष्टिकोन कधीही बदलणार नाही. तसेच घरातील मोठ्या पुरुष वर्गाने घरातील स्त्रीला जर सन्मानपूर्वक वागणूक दिली तर लहान मुले देखील हळूहळू त्याचे अवलोकन करतील, कारण लहान मुलेही अनुकरण प्रियशील असतात. त्यांना समज देणे हे घरातून तसेच शाळेतून झाले तर नक्कीच चांगला बदल घडेल आणि त्यांचा स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. शेवटी दृष्टिकोन बदलला तरच ते आपल्या वागण्यात योग्य तो बदल घडवून आणू शकतील आणि मग तो दिवस अजिबातच दूर नाही की ते देखील स्त्रियांचा मनापासून आदर करतील आणि त्यांना बरोबरीची वागणूक देतील. सर्वात महत्त्वाचे, स्त्री आणि पुरुष वेगवेगळे नसून ते एकमेकांसारखेच आहेत. दोघंही सर्व प्रकारची कामं करू शकतात. शरीर बदलाव्यतिरिक्त त्यांच्यात इतर कुठलाही बदल नाही. हे समजून घेणे खूप गरजेचे आहे आणि हे एकदा समजले तेव्हा मात्र ही असमानतेची लढाई थांबेल. दोघंही एकमेकांना सन्मानाने वागवतील आणि एकमेकांचा आदरही करतील. यात आज बराच बदल झाला आहे. आज कायद्याने मुली देखील वारसपात्र आहेत. कायद्यामध्ये देखील हळूहळू सुधारणा होत आहे, मात्र त्याची सुरुवात ही घरापासूनच झाली पाहिजे. जे अधिकार मुलांना आहेत ते मुलींनाही मिळावेत. याचा अर्थ अजिबातच असा होत नाही की पुरुषांचा द्वेष करणे किंवा त्यांचा तिरस्कार करणे. या सर्व काही गोष्टी संवाद साधून सोडवता येतील. सर्वच पुरुष वाईट असतात किंवा ते अजिबातच स्त्रियांचा विचार करत नाहीत असेही नाही. फक्त जिथे कुठे सुधारणा घडवून आणता येतील तेवढ्या मात्र केल्या गेल्या पाहिजे. म्हणजे ही असमानतेची दरी हळूहळू कमी होईल. आणि कुठलाही बदल काही एका रात्रीतनं होत नाही, त्यासाठी थोडा अवधी हा लागतोच. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते.
ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.